नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्वांचे स्वागत. आपण जे दृश्य बघत आहात ते दृश्य आहे श्री संत बाळूमामा बगा क्रमांक सात. श्री संत बाळूमामा बगा आपल्या माण तालुक्यात विविध गावातून जात असतो आणि हा बगा श्री संत बाळूमामा यांची पालखी आपल्या भागातून जात असते त्यावेळेला हजारो भाविक
नमो शिवाय बाळू मामा नमो शिवाय. नमो शिवाय नमो शिवाय बाळू मामा नमो शिवाय. शिवाय नमो शिवाय बाळू मामा नमो शिवाय.
बोला बोला भावाच्या शरमेंढ्याच्या नावाने, बोला बोला भावाच्या राजा घोड्याच्या नावाने, बोला बोला भावाच्या नावाने.
श्री संत बाळूमामा यांचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. आज आपण जे दृश्य बघत आहात ते पिंगळी बुद्रुक येथे येथील आहे आणि हजारो भाविक मामांच्या दर्शनासाठी आलेले आहेत.
चांगले जय बाळूमामा. आता पूजा
आपण जो कार्यक्रम बघत आहात ते पिंगळी बुद्रुक येथील आहे.
हे खंडेराया नम शिवाय,
भाविक सकाळ आणि संध्याकाळ बाळूमामांचं दर्शन घेण्यासाठी आणि प्रसाद घेण्यासाठी येत असतात.
हे नम शिवाय नम शिवाय, ज्योतिर्लिंगा नम शिवाय,
पिंगळी बुद्रुक येथे जो कार्यक्रम बघत आहात हा कार्यक्रम हजारो भाविकांच्या उपस्थितीत सुरू आहे.
हे ज्योतिर्लिंगा नम शिवाय,
आरती, प्रवचन असा हा कार्यक्रम आहे आणि आरती झाल्यानंतर भाविकांनी महाप्रसादही घेतलेला आहे.
हे ज्योतिर्लिंगा नम शिवाय. या जाग्याचा महिमान गोकुळ अवतरले मामा.
खरं तर बाळूमामांची
टाळ्या वाजवा.
पालखी किंवा रथ आपल्या भागात आला आहे हे वाऱ्यासारखी बातमी कळताच
गोकुळ अवतरले मामा, गोकुळ अवतरले मामा.
तालुक्यातील असंख्य गावातून बाळूमामांचे भक्त आवर्जून
या या जाग्याचे माते न मामा भेटले राहते.
मामांचं दर्शन घेण्यासाठी, आशीर्वाद घेण्यासाठी येत असतात. आपल्याला जो कार्यक्रम पाहायला मिळत आहे तो पिंगळी बुद्रुक येथील आहे.
या या जाग्याचे माते न मामा भेटले राहते. ए मामा भेटले राहते, ए मामा भेटले राहते. या या जाग्याचा मेहमान गोकुळ अवतरले मामा, ओ गोकुळ अवतरले मामा, गोकुळ अवतरले मामा. या या जाग्याचा खेडा आणि.
मेंढ्याच्या नावानं, बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं, जय बाळूमामा. श्री सद्गुरु संत बाळूमामा देवालय आदमापूर, बगा नंबर सात, सात नंबर बग्याचे कारभारी आमचे पांडुरंग तात्या बंडगर, उपकारभारी प्रवीणदादा, पुजारी बिरुदादा, आणि मायबाप आमचे सागरदादा असतील, पिंटूदादा असतील आणि मेंढके बंधू आणि काही मामांचे लाडके गावचे भक्त आणि मी मायबाप्पा या ठिकाणी जो बी काय हा मामांचा दरबार आहे त्या दरबारामध्ये फक्त मर्यादा राखायची. आता हात जोडून प्रत्येकाने बसायचंय आणि देवा तिकडे पाहत राहायचंय देवाकडं. मी काय बडबडतोय माझ्याकडे एवढं असं लक्ष नाही तुमचं झालं तरी चालेल. मी फक्त तुम्हाला एकरूप करण्याचा प्रयत्न करतोय, पण तुम्ही तिघ त्रिदेव जरा जोडी फोडली तर बरं होईल. इथं असं नसतंय ते. म्हातार बाबा दळान शांतता ठेवा, मोबाईल पुढं माग बंद ठेवा जरा. गुरुदेव बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावाने, बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने, जय बाळूमामा. माय बाप्पा बरं आहे तर माझे म्हणते सांगता सांगता मी येलो नाईक ते बटकीचे. मग त्याने माणसं सोडली आणि जाऊन भंडाऱ्या डोंगरावर भजन सुरू केलं. कुठे गेलं? तसं आमचं होऊ नये. आणि देवापाशी मामापाशी आल्यानंतर माझा मामा बी तंबूतनं त्याला असं नाही वाटलं पाहिजे, नाही नाही हे भक्त लय मोठं गटुडं मागाय आलाय, पळून देव गेला नाही पाहिजे, तो बिहाला नाही पाहिजे, तो आईबाप आहे आपला. काही पोरांना बी आज आईबाप भेटत्यात देवा का तर पोरांना बघा मगाशी ते अकॅडमीची मुलं आली होती. देवा एकेकाचा बुटच मला वाटतं एका तरी मुलाला मी विचारलं, बाळा बूट केवढ्याचा राहा, तर तो म्हणला महाराज अडीच हजार रुपयाचा. अरे का म्हणजे मुलांच्या इच्छापेक्षा सर्वसामान्य आई वडील इथे पुरतील का आजच्या मुलांना? मला सांगा. ऐश करा, मौज करा, मजा करा या भूतलावरती. पण दादानो भक्ती बघा, घरादारात स्वतःच्या कमाईवरती ऐश मौज मजा केली पाहिजे. आई वडिलांना कसं समजून घ्यायचं, प्रपंच कसा सामावून घ्यायचा. हो हे सोपं नाही मायबाप्पा, म्हणून या परमेश्वराला आपली मुलं बाळा आपलं ऐकत नाहीत म्हणून देवाला सांगायला लागतं, ये देवा अरे ते गाबडं सरळ जगलंच पाहिजे. अरे देवा एक दिवस आम्हाला भाकरी खायला नव्हती, यांना काही कमी आहे का? माऊली बसून घ्या, काय कमी आहे का मला सांगा देवा. प्रत्येकाला कपडा लत्ता, बरं माणसाची मूलभूत गरज काय? अन्न वस्त्र निवारा. पण या भूतलावरती आपल्याला लावलं कशासाठी देवानं? आपण कुठला आहे? आपल्या संतांनी पत्ता सांगितला. हो मी फक्त म्हटलं नाही, आम्ही कसा शब्द वापरला? आम्ही. मग कुठलं आहे आपण? आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी.
बघा कुठले आपण, आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणाशी बोलले जे ऋषिकेशी साचे भावे वर्ताया. जे ऋषीमुनींचं म्हणणं आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य साधू संतांचं असतं. पण मायबापा या भूतलावरती आल्यानंतर एवढं सोपं नाहीये. एक एक इथं क्रिया करावी लागती, लक्ष्मीव्रत करावं लागतं, बाळूमामाचा मान राखावा लागतो, पांडुरंगाचं नामचिंतन करावं लागतं, शंकरादेवरती डोकं तिथं आपटावं लागतं. इथं केल्याशिवाय काहीच होत नाही. पण साधू संतांनी एवढ्या सोप्या पद्धतीने तुम्हा आम्हाला परमार्थ सांगितलं. बघा इथं अशा ठिकाणी जर तुम्ही दान धर्म जर केला, बघा देव त्या किती पटीनं देतो किंवा तुमचं रक्षण कसं करतो. आमचं काम आहे तुम्हाला सांगायचं. माझा देवाला तुम्ही दिल्यानंतर माझा देव तुमच्या झोळीत पुण्याची शिदोरी कशा पद्धतीनं टाकतो. ऐका, येथे एक सीत दिल्या अन्न होय कोटी कुळाचे उद्धरण. शब्द कसा आहे बघा, येथे एक शीत मावल्या हो भाताची एक शीत कोण घेऊन आलंय का दांद्याला? इथं वंजळभर आणला असेल, किलोभर आणला असेल, पाच किलो आणला असेल, दोन किलो आणला असेल, पण एका शीताची मी महती सांगतोय. किती शीताची मा माय बाप्पा? एक शीत. पण हे करावं लागतं. तसं कोटी कुळाचा उद्धार आपाप होत नाही फिटेवाले बाबा, का होतंय ते? आतापर्यंत इथपर्यंत पोहोचला. आपला विचार मुलांना पटतात का? बोला बोला बाळूमामाच्या नावानं. पण इथं करावंच लागतं. येथे एक सीत दिल्या अन्न होय कोटी कुळाचे उद्धरण. पण हिथं आल्यानंतर एवढं सरळ नाही. आता मागच्या तळावरची जागा होती बघा देवा, मागच्या तळावरची त्या चौकात काय तिथं नक्की खून किस्त झालं तर कुणास ठाऊक. आणि किस्त तिथे माणसं मेली ती किस्त्यांनी फास घेतला आणि किती तळमळले ते आम्ही सांगू शकत नाही देवा. मला सुद्धा देवानं तिथं आरतीला थांबून दिलं नाही त्या दिवशी. माझं बी टक्कूर बिघडवलं. आणि एक तर रात्रीचं सांगू, ए चिलबिल बंद, अक्षरशः रात्री बारा वाजता एक बाई देवा अशी आरडत ओरडत आली. हे असं कधी रात्रीचं झालेलं नाही, पण त्या तळावरती पहिल्यांदा झालं. तिथं माय बाप्पा काय इकडची लोक आहेत मला तेच काय कळत नाही. जिकडं बघील तिकडं तात्या नारळ दिसतं ते ठेवलेलं. अरे कुठं मग तरी किस्ती येते इथं. माझ्या बाळू धनगराला फिरावं लागतंय. हो वाटणे येता येता देवांच्या मागच्या तळावर रातच्या बारा वाजता देवा ती बाय आरडत ओरडत, बर बरं झालं ती मामांच्याकडे आली.
कुठे आली ती? मामांच्याकडे आली मायबाप्पा. आणि तिथं आमच्या पुजाऱ्यांनी तिला रात्रीचा भंडारा टाकायला लावला आणि मायबाप्पा गप होऊन गेली. दुसऱ्या दिवशी आली आणि रिंगणामध्ये तिला घेतली मायबाप्पा. हो, ओके रिपोर्ट होऊन घरी गेली. हे माझ्या बाळूमामाचा महिमा आहे. म्हणून इथे एक कसे तिथले अन्न होय कोटी कुळाचे उद्धरण, हे सोपं नाही जीवन माऊली. मायबाप्पा हे जीवन सोपं नाही. मग आपण वेळोवेळा सांगत असतो, ह्याच माणसाचा देव होतो, ह्याच माणसाचा संत होतो, ह्याच माणसाचा साधू होतो आणि ह्याच माणसाचा वेळ पडल्यानंतर भूत सुद्धा माऊली होत. फक्त का या भूतालावरती आपण आलोय कशासाठी? ह्या भूतालावरती आल्यानंतर कमवायचं असतं काय, करायचं असतं काय? साधू संतांना काय काय दिल्यानंतर दान धर्माची मती निश्चित काय? दान धर्म म्हणजे काय? बघा, साधू संतांना सांगितलं दानाचा प्रकार आहे. कोण भूदान म्हणजे जमीन दान देतात. मामांना बघा, दोन एकर जमीन आदमापुरात शंकर भोसले परिवारांना दिलेली आहे. ही जमीन दान आहे, वस्त्रदान आहे. तो काय करावं, दान बी द्यावा असं करतात. आम्हाला रोज गोल टोप्या घालतात, पण टोप्याच घालतात, एक टोपी वापरायसारखी नसते. अरे बाळू धनगरापाशी नाटक करू नका सा. ऐका, अरे वस्तू अशी द्या की ती वापरात आली पाहिजे. हे तुमचं लग्न नाही, इथं सोंग नाही चालत. माझ्या मामाने एक क्रिया अशी करून दाखवली बघा. कोणती क्रिया? एक सावकार लई मोठा होता, सगळ्यांना ती क्रिया माहित असेल. हो, मामा असं चार माणसांच्या बरोबर बैठकीत बसले होते आणि त्या सावकाराने मोठेपणा मिळवायसाठी मामा एक नंबरच्या तुपातला गरा आणलाय. पुजारी नैवेद्यासाठी येतात, लक्ष द्या. काय म्हणलं ते सावकार? एक नंबरच्या तुपातला शिरा करून आणलाय मामा. मामा म्हणलं होय की गड्या. हो, मामाने खायला घेतला आणि तुझा एक नंबर तुपातला शिरा आल्या का बघा. मामाने एक घास खाल्ला आणि मायबाप्पा बिडी पेटवली आणि ह्यानं हात घातला खिशात. इकडे मामाने पेटवली काय बिडी, त्याचा हा खिशात जाळ लागला. कुठं जाळ लागला? सगळ्याला फसवा, पण या खैराच्या इंगळाला फसवाय जाऊ नका. ही एवढं सोपं सुद्धा नाही. देवा हाताने लागलं हो, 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 हो करायला. आणि मग मामा म्हणतात, अरे सावकारा तुझं तुपातला शिरा मी बिडी पेटवली रे, तू का हो हो करतोयस? हे डॉक्टर असलाय, चटणी चारतय, कोणाला काय काय नैवेद्य देतय ना वय, हे सोपं नाही माय बाप्पा. पण परमार्थ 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 म्हणजे परमार्थ निश्चित समजून घ्या. देव मागाय आल्यानंतर देव ओळखावा लागतो.
देवाची इथं पूजा सेवा करावी लागते. देवाची गुढी आहे, देवाच्या बरोबर असणारी हे देव पाहुणे मंडळी आहेत. बरं तुमच्या इलाक्यात आल्यात नाही असं नाही माय बापा, एका सीताचं मी दान सांगितलं. हे स्वर्गीचे अमर इच्छिता ते देवा मृत्यूलोकी व्हावा जन्म आम्हा. स्वर्गाचे अमर सुद्धा इच्छा करतात मृत्यू लोकात आम्हाला जन्म प्राप्त व्हावा. काय सांगतो माय बाप्पा, ती बिचारीला काय चांगलं जगावंसं वाटत नाही. आज एक मुलगा आमच्या तळावरती हाय देवा, एक मुलगा तळावरती आहे, त्याची मनोवृत्तीच असे काय सांगावं, त्याला एवढा मार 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 मारला तरी सुद्धा त्याला स्त्री दिसली की माय बापा ते हे करीत माग पळतेस. तेव्हा बांधून टाकलाय खाली बकऱ्यापाशी. काय करायचं काय, तात्यांनी कोणाकोणाला सांभाळायचं इथं? बरं त्या आई बापांनी तरी घरी काय करायचं, अवघी देवाची करणी नव. तसला जर आपला भाव असता, तसला जर आपला मुलगा जर असता तर देवा, पण देवापाशी आल्यानंतर माझ्या कारभाऱ्यांना तसली सुद्धा सांभाळ करावी लागतात. हो मामांचा महिमा आहे माय बाप्पा, सांगायला एवढं कमीच आहे. आरतीची वेळ आपली झाली. बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या शेळमेंढ्याच्या नावानं, बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं. शेतमालक या, ढोलवाले या. वार्ता विघ्नाचे नरे पूर्वी प्रेम कृपा जयाचे, सर्वांगी सुंदर उठते दूराचे, कंठे झळके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्ना खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाचे ओटे कुमकुम केश्वरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनते नूपुर चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपा हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय देव जय बाळूमामा हो श्री बाळूमामा, आरती ओवाळू तुझ धामा. जय देव जय देव धनगर कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत अक्कोळ गावाला, बालपणी त्यांनी चमत्कार केला, भक्तीचे दर्शन भोजन थाळीला. जय देव जय देव जय बाळूमामा हो श्री बाळूमामा, आरती ओवाळू तुझ धामा. जय देव जय देव मेंढ्या राखीते उन्हा तानात, मुक्या प्राण्यावर अपार प्रीत, नीतीने वागावे कमी नाही होत, उन्मत्ताला मामा शासन करीत. जय देव जय देव जय बाळूमामा, हो श्री बाळूमामा, आरती ओ वाळू तुझकवल्या धामा. जय देव जय देव. गोसावी रूपात देवदूत आले, मामांचे त्यांनी सत्व पाहिले, अवघड विरीचे कानिफा देता, आशीर्वाद देते प्रसन्न होता. जय देव जय देव जय बाळूमामा, हो श्री बाळूमामा, आरती ओ वाळू तुझकवल्या धामा. जय देव जय देव. दीन दुबळ्यांना मामा रक्षिते, निपुत्रिकाला मामा संतान देते, नाण्या रोग्याला औषधी होते, भंडाऱ्याचा महिमा वर्णावा तेथे. जय देव जय देव जय बाळूमामा, हो श्री बाळूमामा, आरती ओ वाळू तुझकवल्या धामा. जय देव जय देव. पृथ्वी तलावर मामाची सत्ता, देते वचन मामा आपुल्या भक्ता, आदमापूर क्षेत्रे समाधी घेता, स्वप्ने दर्शन मामा भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळूमामा, हो श्री बाळूमामा, आरती ओ वाळू तुझकवल्या धामा. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदेन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे वाळेन म्हणे नमा. तुम्हेव माता पिता तुम्हेव बंधु सखा तुम्हेव, तुम्हेव विद्या द्रविण तुम्हेव, तुम्हेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाते समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णं दामोदर वासुदेव हरि श्रीधर माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळूमामा हरे बाळूमामा बाळूमामा हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळूमामा हरे बाळूमामा बाळूमामा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
बोला पुंडलिक हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, श्री संत सद्गुरु बाळूमामा महाराज की जय, श्री गुरु मुळे महाराज की जय, चालसिद्धनाथ महाराज की जय. विठ्ठल देवाच्या नावाने, वन काशीलिंगाच्या नावाने, मालिंगरायाच्या नावाने, मुरबाईच्या नावाने, मायकाच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
जय बाळूमामा. गणेशाय ब्रह्मविद्या प्रदायने यस्य गस्यायते नाम विघ्न सागर शोषणे. ओम श्री गणेशाय नमः. शिव पार्वती सुताय नमः. रिद्धी सिद्धीच्या वराय नमः. सुख करता दुःख हरताय नमः. सर्वदेवादि पूजनीय देवाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समाप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. वदनी कवल घेता नाम घ्या श्री हरीचे, सहजवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे सद्गुरु मामा तुमचे पाय दोन्ही. ओम शांती शांती शांती. बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बाळूमामाच्या शेळमेंढ्याच्या नावाने, बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने. चांग बोले जय बाळूमामा.
बोला बोला बाळूमामाच्या शेळमेंढ्याच्या नावाने चांग. बोला बोला बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावाने चांग. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग बोले जय बाळूमामा. जागेवर उठाय नाही आता काय
सर्वांनी ध्यानात ठेवा.
मरवाईच्या नावाने बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग बोले. बोला बोला शेळमण्याच्या नावाने चांग बोले. बोला बोला बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावाने चांग बोले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग बोले. जय बाळूमामा. मेडके चालू करा महिला मंडळ जाऊन.